नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आमच्या मराठवाड्यात पाहुणचाराची थोडी वेगळी पद्धत आहे. घरी एखादा पाहुणा आला की त्याच्या स्वागतासाठी खास जेवणाची तयारी सुरू होते आणि या जेवणात नॉनव्हेज हा मुख्य बेत असतो. विशेषतः जावाई बापूंना खुश करण्यासाठी गावरान कोंबडा कापण्याची रीत आहे. सासूरवाडीला गेलेला जावाई जेव्हा गावरान कोंबड्याची भाजी खातो तेव्हा त्याला वाटतं की त्याचा पाहुणचार योग्य रीतीने झाला आहे. पण आजकाल गावरान कोंबड्या थोड्या महाग झाल्यामुळे जावयांना बॉयलर चिकनवरती आपलं समाधान मानावं लागतं. पण तुम्ही जे चिकन खातात ते खरंच आरोग्यासाठी सुरक्षित आहे का? काय आहे Boiler Chicken खाण्याचे तोटे? Boiler Chicken आणि गावरान चिकन यामधील नेमका फरक काय आहे याविषयी आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, गावरान चिकन हे नैसर्गिक पद्धतीने वाढवलेल्या कोंबड्यांचे मांस असते, जे पारंपरिक शेतीत मोकळ्या वातावरणात वाढतात. या कोंबड्यांना जमिनीवर सांडलेले धान्य, कीड, कीटन आणि इतर नैसर्गिक खाद्यपदार्थ खायला मिळतात, ज्यामुळे त्यांचा आहार संतुलित आणि पोषक असतो. आणि त्यांची नैसर्गिक मोकळ्या वातावरणात वाढ झाल्यामुळे गावरान चिकनचे मांस अधिक घट्ट आणि प्रथिनयुक्त असते. गावरान चिकन वाढायला साधारणपणे पाच ते सहा महिने लागतात. त्यामुळे गावरान चिकनमध्ये प्रथिनं, व्हिटॅमिन्स आणि खनिज यांचं भरपूर प्रमाण असतं, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. मित्रांनो, या उलट Boiler Chicken हे पूर्णपणे व्यावसायिक उद्देशाने वाढवले जाते आणि त्यांची वाढ नैसर्गिक नसून कृत्रिमरित्या वेगाने केली जाते. एका वैज्ञानिक अभ्यासानुसार Boiler Chicken अवघ्या पस्तीस ते चाळीस दिवसात मोठं करून बाजारात विक्रीसाठी पाठवलं जातं. या जलद वाढीमुळे बॉयलर कोंबड्यांना प्रथिनयुक्त खाद्य, अँटीबायोटिक्स आणि काही वेळा हार्मोन्स सुद्धा दिले जातात. Jones अँड विल्यम या यांच्या एका संशोधनानुसार अँटीबायोटिक्सचा मोठ्या प्रमाणात वापर मानवी आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो, कारण अतिप्रमाणात अँटीबायोटिक्स वापरामुळे शरीरात रेझिस्टन्स निर्माण होण्याची शक्यता असते आणि असे अँटीबायोटिकचे प्रमाण बॉयलर चिकनमध्ये प्रमाणापेक्षा अधिक असेल तर असे चिकन खाणाऱ्यांच्या शरीरात सुद्धा हे अँटीबायोटिक जाण्याची शक्यता असते. तसेच हार्मोन्स आणि औषधांच्या प्रभावामुळे बॉयलर चिकनमध्ये चरबीचे प्रमाण अधिक असते आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे प्रमाण तुलनेने कमी असते, जे हृदयरोगाच्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक ठरू शकते. त्यामुळे Boiler Chicken खाण्याने लठ्ठपणा, मधुमेह, हृदयरोग आणि अँटीबायोटिक रेझिस्टन्स होण्याचा धोका अधिक असतो. या संदर्भात तज्ज्ञांचे निरीक्षणे आणि संशोधने मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते जरूर एकदा पाहावे. मित्रांनो, आता आपण पाहूया की दोन्ही प्रकारच्या चिकनमधील पोषण मूल्यांमध्ये नेमका काय फरक आहे. गावरान आणि बॉयलर चिकनमधील पोषण मूल्यांचा तुलनात्मक अभ्यास केला तर आपल्याला असे लक्षात येते की गावरान चिकनमध्ये चोवीस ते सत्तावीस ग्राम प्रथिने हे एकूण प्रमाण असते, तर बॉयलर चिकनमध्ये अठरा ते बावीस ग्राम तुलनेने कमी असते.
प्रथिने स्नायूची वाढ, शरीरातील पेशींची पुनर्बांधणी आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी उपयुक्त असतात. त्यामुळे व्यायाम करणाऱ्या किंवा फिटनेस प्रेमींसाठी गावरान चिकन हे अधिक चांगला पर्याय आहे. गावरान चिकनमध्ये चरबीचे प्रमाण हे दोन ते पाच ग्राम असते, तर बॉयलर चिकनमध्ये ह्याच चरबीचे प्रमाण हे आठ ते बारा ग्राम असते. बॉयलर चिकनमध्ये असलेली अधिक चरबी ही हृदयविकार, लठ्ठपणा आणि मधुमेहासाठी कारणीभूत ठरू शकते. विशेषतः बॉयलर चिकनमध्ये असलेली खराब चरबी म्हणजेच सॅच्युरेटेड फॅट म्हणजेच एल डी एल हे कोलेस्ट्रॉल वाढवून हृदयाच्या आरोग्यावरती वाईट परिणाम करू शकते. म्हणून कमी चरबीमुळे गावरान चिकन आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरते. मित्रांनो, गावरान चिकनमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे शंभर ते दीडशे ग्राम असते, तर बॉयलर चिकनमध्ये ते फारच कमी असते, वीस ते पन्नास ग्रॅम असते. ओमेगा थ्री हे हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं असून रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. बॉयलर चिकनमध्ये ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड हे दीड हजार ते दोन हजार एम जी असते, जे शरीरात दाह, इन्फ्लेमेशन वाढवते आणि हृदयविकाराचा धोका सुद्धा वाढवते. म्हणून हृदयाचे जर आरोग्य जपायचे असेल तर गावरान चिकन अधिक चांगले आहे. गावरान चिकनमध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण हे पन्नास ते साठ ग्राम असते, हे कमी असते, तर बॉयलर चिकनमध्ये ते अधिक शंभर ते ऐंशी ते शंभर ग्रामपर्यंत असते. जास्त कोलेस्ट्रॉलमुळे हृदयविकार आणि रक्तदाब वाढण्याचा धोका असतो. म्हणून गावरान चिकन हे कमी कोलेस्ट्रॉलयुक्त असल्याने आरोग्यास अधिक सुरक्षित आहे. याशिवाय गावरान चिकन नैसर्गिकरित्या वाढत असल्यामुळे त्यामध्ये कोणतेही हार्मोन्स किंवा अँटीबायोटिक्स नसतात. Boiler Chicken मात्र वेगाने वाढविण्यासाठी हार्मोन्स, अँटीबायोटिक्स आणि इतर रसायनांचा वापर त्यासाठी केला जातो, ज्यामुळे ते मानवी आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. अँटीबायोटिक्समुळे अँटीबायोटिक्स रेझिस्टन्स होण्याची शक्यता असते, ज्यामुळे भविष्यात संसर्ग झाल्यास औषधांचा परिणाम कमी होऊ शकतो. म्हणून गावरान चिकन नैसर्गिक असल्याने सुरक्षित आहे, तर बॉयलर चिकनमध्ये असलेले अँटीबायोटिक्स आणि हार्मोन्स आरोग्यास धोकादायक ठरू शकतात. मित्रांनो, गावरान कोंबडी ही सहा ते आठ महिने वाढीसाठी लागते, त्यामुळे तिची वाढ नैसर्गिक असते. दुसरीकडे बॉयलर चिकनला फक्त पस्तीस ते पंचेचाळीस दिवसात मोठं केलं जातं. त्यासाठी त्यांना हार्मोन्स, प्रथिनयुक्त खाद्य, औषधं दिली जातात. त्यामुळे ते जलद वाढीमुळे त्यांच्या मांसांचा पोत सुद्धा वेगळा असतो, त्यात अधिक पाणी साठलेलं असतं, त्यामुळे ते तुलनेने कमी पौष्टिक असते. नैसर्गिक वाढीमुळे गावरान चिकन जास्त पौष्टिक आणि सुरक्षित मानण्यात येतं. काही संशोधनानुसार बॉयलर चिकनच्या अतिसेवनाने शरीरातील अँटीबायोटिक्सला प्रतिकार होऊ शकतो, त्यामुळे भविष्यात गंभीर संसर्ग झाल्यास उपचार करणे कठीण होऊन जाते.
शिवाय त्यात असलेल्या अतिरिक्त चरबीमुळे लठ्ठपणा वाढू शकतो, जो हृदयरोग आणि मधुमेह सारख्या आजारांचे प्रमुख कारण आहे. काही अभ्यासामध्ये असेही आढळून आले आहे की बॉयलर चिकनमध्ये अतिप्रमाणात अँटीबायोटिक्स असल्याने त्यांचा लहान मुलांच्या वाढीवरही विपरीत परिणाम झालेला आहे. तर मित्रांनो, काही लोकांचा असाही गैरसमज आहे की बॉयलर चिकनमध्ये मोठ्या प्रमाणात हार्मोन्स इंजेक्ट केले जातात, पण संशोधन सांगतं की हे पूर्णपणे खरं नाही. व्यावसायिक चिकन फार्म्समध्ये हार्मोनचा वापर मोठ्या प्रमाणात होत नसला तरी अँटीबायोटिकचा वापर काही प्रमाणात केला जातो. याचा परिणाम असा होतो की चिकन खाल्ल्यानंतर त्यात असलेल्या त्या अँटीबायोटिकच्या अवशेषामुळे मानवी शरीरात अनावश्यक दुष्परिणाम दिसू शकतात. म्हणून मित्रांनो, बॉयलर चिकनचं अतिसेवन टाळायला हवं, कारण त्यात असलेल्या रासायनिक अवशेषामुळे कधी कधी ॲलर्जी, पचनाचे विकार आणि प्रतिकारशक्ती कमी होण्यासारखे दुष्परिणाम दिसू शकतात. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओने आणि काही आहार तज्ज्ञांनी असे सुचवले आहे की बॉयलर चिकनचा अतिरेक टाळावा आणि शक्यतो गावरान चिकन आणि नैसर्गिकरित्या वाढवलेले चिकन आहारात समाविष्ट करावं. मित्रांनो, जर तुम्हाला चिकन खाण्याची सवय असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. स्थानिक आणि नैसर्गिकरित्या वाढवलेले चिकन निवडा. दुसरं म्हणजे Boiler Chicken घेताना ते ताजे आणि स्वच्छ आहे का हे तपासून घ्या. चिकन पूर्णपणे शिजवल्याशिवाय ते खाऊ नका. संतुलित आहार ठेवा. अतिप्रमाणात कोणतेही अन्न सेवन करणे टाळा. मित्रांनो, आरोग्य ही आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. योग्य माहिती घेऊनच निर्णय घ्या. गावरान चिकन आणि शुद्ध आहार तुमच्या आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.